नमस्कार, आज मी शर्वरी. आज मी डिश बनवते. आज आई नाही, आईच्या जागी मी बनवते. तर आज माझी डिश बघा. आज आपण बनवतो आहे चिकन अंगारा. त्याच्यासाठी आधी आपण खडा मसाला ड्राय रोस्ट करून घेऊयात. आपण घेणार आहोत धने. 1 किलो चिकनसाठीचा हिशोब घेतला आहे. जिरं, 5-6 मिरे, 5-6 जास्तीच झाल्या, 10-12 मिरे, 2-3 लवंगा, 2 इलायची, तुकडा दालचिनी, 3-4 लाल सुक्या मिरच्या.
फाटली माझी सुशांत.
याला आपण छान ड्राय रोस्ट करून घेऊयात आणि मग आपण याला मिक्सरमध्ये लावून पावडर करून घेणार आहे गरम मसाल्याचा. आता हे आपलं ड्राय रोस्ट झालं आहे, याला थोडं थंड होऊ देऊयात आणि मग आपण मिक्सरमध्ये लावून घेऊयात. आता आपण हा कांदा, 2 मोठे कांदे किंवा 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले. याला आपण तळून घेणार आहे, गोल्डन फ्राय बरिस्ता बनवून घेणार आहे याचा. त्याच्यासाठी मी कढईत तेल गरम करून घेते. तेल आपलं गरम झालं आहे आणि आता आपण हा कांदा फ्राय करून घेऊया. हा आता आपला कांदा झाला आहे, याला आपण काढून घेऊया.
हा बोल.
हा आपला कांदा तळून झाला आहे. आता याला आता आपण थंड करून मिक्सरमध्ये लावून घेऊया. आणि हा जो ड्राय रोस्ट मसाला होता हा पण आपण मिक्सरमध्ये याचा पावडर करून घेतला आहे. आता इकडे आपण चिकन धुवून घेतलं आहे, साफ करून घेतलं आहे. हे अराउंड 1 किलो चिकन आहे. याला आपण आता मॅरिनेट करून ठेवणार आहे. यात आपल्याला 1 किलोला 200-250 ग्राम तरी दही पाहिजे, म्हणजे हा 400 ग्राम 300 ग्राम पकडून चालेल. यात आले लसणाची पेस्ट, कसुरी मेथी, आपण जो ड्राय रोस्ट केलेला मसाला काढून घेतला होता मिक्सरमधून तो, काश्मीरी लाल मिरची पावडर 1-1.5 चम्मच सहजा रंगासाठी, आणि आपल्याला किती तिखट हवं त्यानुसार आपल्या घरचा लाल मसाला 2 चम्मच घेतला. आपण जो कांदा तळून घेतला होता त्याला पण मिक्सरमध्ये लावून घेतला आहे. ही पेस्ट पण यातच टाकायची आहे आपल्याला.
करतो ना
आता आपण 2 छोटे टोमॅटो घेतलेत, त्याला कापून आपण त्याची पण प्युरी करून घेणार आहे आणि मग याच्यात मिक्स करणार आहे.
मशीन लावली.
आपली प्युरी झाली आहे, ही आपण यात ॲड करून घेऊ. आणि आपण कांदा ज्या तेलात तळला होता ते पण तेल यात घेऊन घेऊयात, म्हणजे तो त्या तेलाला पण कांद्याची चव उतरलेली असते. आणि शेवटी चवीपुरतं तुम्ही मीठ पण ॲड करून घ्या. आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे मॅरिनेशन जे होतं, आणि याला आपण असं 1 ते 1.5 तास तसंच ठेवूयात झाकून. आता आपण 1 तास झाला आहे, आपण याला मॅरिनेट करून ठेवलेलं. आता आपण याला फोडणी घालून घेऊयात. तर आपण आता गॅस लावून यात तेल गरम करायला ठेवू. आपण आता तेल टाकलंय, तेल तापलंय, यात थोडा जिरा, एक बडी इलायची, 3 ते 4 मिरे आणि एक तेजपत्ता हे असं टाकून घेऊयात. हे झालं. त्यानंतर आपण हे चिकन जे मॅरिनेट करून ठेवलं होतं यातले फक्त पीसेस आधी तेलात आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मॅरिनेशन सगळं न ओतता आपण एक एक करून सगळे पीस यात टाकून घेऊया. आता आपण यात फक्त चिकनचे पीस टाकून घेतले आहेत. मॅरिनेशन सध्या अजून असंच ठेवलं आहे, हे आपण नंतर टाकूया. आता याला 5 मिनटं छान फुल गॅसवर होऊ द्यायचं आहे, ज्याने की चिकन आपलं सगळं पाणी सोडेल. त्याला 5 मिनटं फुल गॅसवर करून घेऊया.
उद्याची
आता आपण याला 5 मिनटं फुल गॅसवर झालं आहे, याला सगळं पाणी सुटलं आहे चिकनचं आणि तेल वर आलं आहे. आता आपण हे मॅरिनेशन यात टाकून घेऊया.
आता हे आपण मॅरिनेशन पण टाकलं आहे. आता याला आपल्याला झाकून 20 मिनटं शिजू द्यायचं आहे. मधून मधून हलवायचं उघडून आणि याला शिजू द्यायचं. जरा आटलं तर गरम पाणी तुम्ही सोडू शकता, तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी त्या हिशोबाने. त्याला आपण झाकून देऊयात. तर याला आपण झाकून घेऊयात आणि याला 5 मिनिटांनी 5-5 मिनिटांनी चेक करायचं. असं याला आपल्याला 15 ते 20 मिनिटं शिजवायचं, जोपर्यंत चिकन शिजत नाही.
हा दुसरा मुलगा.
आता आपण 10 मिनिटं झाले आहेत. मी 5 मिनिटाला उघडून बघितलं होतं, आता परत एकदा उघडून बघूयात.
आज पाणी मी काढायला विसरली.
चिकन थोडं टाईटच आहे, अजून याला 5 ते 7 मिनिटं लागतील. परत याला झाकून आपण शिजू देऊयात.
झोपले आंघोळ झाली. शर्वरी.
आता 15 मिनिटं झाले आहेत, तर आपण एकदा उघडून बघूयात. शिजलं पाहिजे चिकन आपलं. चिकन शिजलं आहे. त्यात आपण हिरवी मिरची बारीक कापून आणि कोथिंबीर टाकून घेऊयात आणि एक वाफ ठेवून बंद करूयात. आपण मॅरिनेशनच्या वेळेस टाकलं होतं. आता तुम्ही चवीला बघा, तुम्हाला मीठ लागलं तर तुम्ही ॲड करू शकता. माझं मी चवीला बघितलं, बरोबर आहे. आणि एक आता वाफ येऊ देऊ.
आता उभं घ्यायचं तिला पाठीमागे, पाठीमागचे बघणार आपला माणूस.
आता आपण ही मिरची आणि कोथिंबीर टाकून एक वाफ दिली. आपलं चिकन झालं आहे. आता आपण याला स्मोक देऊयात तुपाचा. त्याच्यासाठी आपण एक कोळशाचा तुकडा गरम करूयात. आपला कोळसा आता छान गरम झालाय, याला आपण एका वाटीत काढून घेऊयात. आला. आता आपण ही गरम कोळशाची वाटी या चिकनमध्ये ठेवूयात आणि यावर एक चम्मच तूप टाकून घेऊयात आणि याला लगेच झाकून द्यायचं. तर तो जो स्मोक आहे तो सगळा आतच बंद राहायला पाहिजे आणि गॅसला आपण बंद करून देऊयात. आता याला आपण असंच ठेवायचं 10 मिनटं, ज्याने की त्या भाजीमध्ये छान स्मोकी फ्लेवर उतरणार आणि मग उघडून ती वाटी काढून घेऊयात.
आता हे आपण 10 मिनटं याला स्मोकसाठी ठेवलेलं. कोळसा थंड झाला आहे, याला छान सुगंध आला आहे स्मोकचा. ही वाटी आपण आता काढून घेऊया. अशी आपली हे चिकन अंगारा ही डिश रेडी आहे. तुम्ही याला पराठ्यांबरोबर किंवा तो मलाबार पराठा आहे तो त्याबरोबर वगैरे आणि जिरा राईस सोबत खूप छान वाटतं खायला. करून बघा, आवडेल.